क्रांती चौकामध्ये आंदोलक आक्रमक झालेले आहेत. मुंडे यांच्या विरोधात संभाजीनगरमध्ये देखील आंदोलक आक्रमक झालेले आहेत. बीडमध्ये देखील काही आंदोलक आक्रमक झालेले आहेत. क्रांती चौकामध्ये आंदोलक आक्रमक झालेले आहेत आणि धनंजय मुंडे यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील सुरू आहे. धनंजय मुंडे यांनी आपला राजीनामा सुपूर्द केलेला आहे आणि त्यानंतर महाराष्ट्रभर त्याचा संताप कालच्या फोटोनंतर पाहायला मिळाला आणि दरम्यान क्रांती चौकामध्ये आंदोलक आक्रमक झालेले आहेत. संभाजीनगरमध्ये मुंडे यांच्या विरोधात आंदोलक आक्रमक झालेले आहेत. त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात येते आहे. त्यांचे फोटो हे या ठिकाणी धरून घोषणाबाजी करण्यात येते आहे. क्रांती चौकामध्ये संभाजीनगरमधील मुंडे यांच्या विरोधात आंदोलक हे आक्रमक झालेले आहेत. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यानंतर देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील काही चार्जशीटमध्ये असलेले फोटो हे समोर आले आणि त्यानंतर हा संताप कालपासून पाहायला मिळतोय सोशल मीडियावरती आणि त्याचबरोबर जनमानसांमध्ये देखील धनंजय मुंडे यांच्या विरोधातला हा संताप आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय. चपलांचे जोडे घालून त्यांना चप्पलने मारहाण त्यांच्या फोटोना करण्यात येत आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधातलं हे आंदोलन आपण संभाजीनगरमधून पाहतोय.
संबंध असले सह आरोपी धनंजय मुंडे सह आरोपी Ajit Pawar, Ajit Pawar, Ajit Pawar. वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी. धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला पोहोचणाऱ्या धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी, वाल्मिक कराडला फाशी. धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला पोहोचणाऱ्या धनंजय मुंडेचं करायचं काय? वाल्मिक कराडला फाशी. कराड, धनंजय मुंडे, Ajit Pawar, वाल्मिक कराड, धनंजय.
काल आमचा भाऊ स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाले. प्रचंड द्वेष, प्रचंड चीड आणि प्रचंड राग आमच्या मनामध्ये आहे. आमच्यामध्ये मनामध्ये राग सगळ्यात पहिला हा वाल्मिक कराड याला फाशी झाली पाहिजे. दुसरा असा आरोपी हा जातीवाद मंत्री धनंजय मुंडे याला देखील सह आरोपी केला पाहिजे. आणि या सर्वांना जाणून बुजून हेतू पुरस्कर पाठीशी घालणारे त्यांचे पक्षप्रमुख Ajit Pawar हे देखील दोषी आहेत, यांचा देखील आम्ही निषेध करतो. धनंजय मुंडे सह आरोपी करावं, वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे. अजून एक कृष्णा आंधळे फरार आहे, म्हणजे पोलिसांना आरोपी सापडत नाही.
काय म्हणावं याला? हा द्वेष, ही चीड आमच्या मनामध्ये आहे. त्यामुळं छत्रपती संभाजीनगरमध्ये आज सकल मराठा समाज बांधवाच्या वतीने आज या सरकारचा, Ajit Pawar चा, धनंजय मुंडेचा निषेध आम्ही करतो. यांनी तात्काळ राजीनामा द्यावा, यांना सहआरोपी करावं आणि ही केस तात्काळ फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून आरोपींना फाशीपेक्षा जर कोणती शिक्षा असेल भारतीय संविधानामध्ये, फाशीपुढे जर शिक्षा असेल, सर्वात मोठी शिक्षा त्यांना व्हावी अशी आमची मागणी आहे. आणि जर लवकर लवकर याच्यावर अंमलबजावणी झाली नाही तर छत्रपती संभाजीनगर सुरू झालेले आंदोलन याचा वणवा राज्यभर पेटल्याशिवाय राहणार नाही.
धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे आणि त्यांचा राजीनामा आता मुख्यमंत्र्यांनी स्वीकारला आहे, तो राज्यपालांकडे पाठवलेला आहे. राजीनामा
ही चांगली गोष्ट आहे. फक्त राजीनामा देऊन समाधान होणार नाही, त्याला सहआरोपी केलं पाहिजे.
कुठली मागणी आहे आपली?
संभाजीनगरच्या क्रांती चौकामध्ये हे आंदोलन सुरू आहे. धनंजय मुंडे यांच्या विरोधात हे आंदोलन करण्यात आलेलं आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घ्या. विजय चिडे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. विजय, आपण पाहतोय काल फोटो आल्यानंतर जो संताप संपूर्ण महाराष्ट्रामधून आपल्याला पाहायला मिळतोय. संभाजीनगरमध्ये देखील आंदोलनं केली जात आहेत, तिथल्या महिलांचा आणि तिथल्या ग्रामस्थांचा देखील आक्रोश पाहायला मिळतोय. बीडमध्ये कसं वातावरण आहे? बीडमध्ये काही आंदोलन होत आहेत का? बीडमध्ये बीड बंदची हाक देण्यात आलेली आहे. कसं बीडमधलं एकंदरीत घटनाक्रम आहे सकाळपासून?
नक्कीच तेजस, जर पाहिलं तर आज काल संतोष देशमुख यांच्या हत्येतील जे फोटो जे आहेत ते निर्घृण त्यांची हत्या करण्यात आली, त्याचे फोटो जे आहेत ते माध्यमावरती मिळाले आणि त्यावेळी संपूर्ण महाराष्ट्र जो आहे तो भावूक झाल्याचा पाहायला मिळाला होता. अक्षरशः माणसाला, जनावरालाही आपण मारणार नाही अशा पद्धतीत जे आहे ते संतोष देशमुख यांची हत्या करण्यात आली. निर्घृण जी आहे ती हत्या करण्यात आली. त्यानंतर बीड जो आहे तो संतापल्याचा आपल्याला पाहायला मिळाला होता. महाराष्ट्रामध्ये याचा संताप जो आहे तो उमटताना पाहायला मिळाला होता. देशमुख कुटुंब जे आहे ते देखील ते फोटो पाहून जे आहे ते खचलं होतं. महाराष्ट्र खचला गेला. अनेकांच्या डोळ्यात जे फोटो पाहून जे आहे ते अश्रू निर्माण झाले होते. आणि आता बीड बंदची हाक जी आहे ती बीडकरांकडून देण्यात आली होती. तर थेट बीडमध्ये देखील आज बीड बंद पाहण्यात येत आले. काल फोटो बघितल्यानंतर बीडकर जे आहे ते आक्रमक झाले होते. काय वाटतं काल एकंदरीत जे फोटो बघितले, काय परिस्थिती वाटली, फोटो नेमकी काय जाणवलं?
माणुसकीला काळीमा फासणारी अत्यंत क्रूर घटना आणि अत्यंत हिंस्र पद्धतीनं, अमानवीय पद्धतीनं संतोष भैयांना मारले. कुठल्याही शब्दात त्या तुलना होऊ शकत नाही. इतक्या खालच्या थराला जाऊन ह्या आरोपींनी हे दुष्कृत्य केलंय आणि देशमुख कुटुंबावरती, त्यांच्या मुलीवरती, त्यांच्या आईवरती, त्यांच्या पत्नीवरती, त्यांच्या भावावरती काय त्याचे परिणाम झाले असतील. आणि रात्रभर ते कुटुंब झोपलं नाही. मनोजदादासुद्धा रात्रभर झोपले नाही. आम्ही सगळे हॉस्पिटलला होतो, आम्हाला कुणालाही झोप आली नाही. आम्ही सगळेजण सकाळी 4 वाजता आंतरवली मार्गे, संभाजीनगरहून आंतरवली मार्गे आम्ही मसाजोगला गेलो. त्यांच्या कुटुंबाला मनोजदादाने धीर दिला. त्यांचे अश्रू थांबत नव्हते, इतक्या प्रचंड वेदना त्यांना होत होत्या. ते फोटो पाहिल्यानंतर संवेदनशील माणसाला खूप राक्षसी कृत्याचा या खूप राग येतो आणि या आरोपींना फाशीपेक्षाही पुढची कुठली तरी सजा द्यावी अशा भावना माणसाच्या निर्माण होतात. अत्यंत क्रूर पद्धतीनं संतोष भैयांना मारले, त्यामुळे जास्तीत जास्त सजा या आरोपींना द्यावी आणि देशमुख कुटुंबाला न्याय द्यावा ही आमची मागणी आहे. आणि उत्स्फूर्तपणे बीडकरांनी आजचा जो बंद पाळला, मनोजदादासुद्धा आज इथून मसाजोगून परत हॉस्पिटलला गेले. आम्ही त्यांना सोडून पुन्हा इथं शांततेचं आव्हान करायला आलो. आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम बांधवांना विनंती करतो, हा बंद आपला लोकशाही मार्गाने असावा, कुठलंही आंदोलन लोकशाही मार्गाने करावं, कायदा कुणीही हातात घेऊ नये, हे सुद्धा आपल्या माध्यमातून मी आवाहन करतो.
धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जी आहे ती होत होती. आज धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, मात्र त्यामध्ये म्हणलं की माझी तब्येत बरोबर नाही, प्रकृतीचं कारण देत त्यांनी राजीनामा दिला. कोणी सांगतो नैतिक नाही दिला. नेमकी काय वाटतं, अनेक दिवसापासून धनंजय मुंडेच्या राजीनाम्याची मागणी होत होती आणि आज राजीनामा स्वीकारला गेलेला आहे.
राजीनामा मुख्यमंत्र्यांनी द्यायला सांगितला असं सकाळी बातम्या होत्या, आम्ही पाहिलं. तर त्या घटनेबद्दल, त्या कृतीबद्दल मुख्यमंत्री महोदयांचं अभिनंदन किंवा आभार मानले पाहिजेत. आणि या महाराष्ट्राला एक इतिहास आहे, परंपरा आहे, याचं भान ठेवून जे आपले मंत्री महोदय त्यांनी मागच ज्यावेळेस घटना घडली आणि त्यांच्या जवळचे लोकांची नावं त्यात आले त्यावेळेस नैतिकच्या दृष्टीनं राजीनामा देणं गरजेचं होतं. आम्ही कुणीही मनोजदादांनी किंवा आम्ही कुणी तो राजीनामा मागितला नव्हता, परंतु या महाराष्ट्रातलं जे वातावरण बघितलं इथून मागचे.
अगदी विजय, काही वेळासाठी थांबवतो. संतोष देशमुख हत्येचा निषेध करण्यात येतोय. ठिकठिकाणी आंदोलनं देखील करण्यात आलेली आहेत. केजमध्ये नागरिक आक्रमक झालेले आहेत. एकीकडे बीडमध्ये, संभाजीनगरमध्ये तर दुसरीकडे केजमध्ये देखील नागरिक आक्रमक झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाळपोळ सुरू आहे. संतोष देशमुख हत्येचा निषेध सुरू आहे. केजमध्ये जाळपोळ सुरू आहे. जमाव आक्रमक झालेला आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणासंदर्भातील जे फोटो काल समोर आलेले आहेत आणि त्याच फोटोवरून सध्या त्याचे पडसाद आपल्याला विविध ठिकाणी पाहायला मिळत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जाळपोळ सुरू आहे. संतोष देशमुख हत्येचा निषेध करण्यासाठी जमाव एकवटलेला आहे आणि ह्या देशमुख हत्या प्रकरणानंतर जमाव केजमध्ये आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
जाती धर्माच्या पलीकडे जाऊन एका युवा सरपंचाचा जो मर्डर झाला होता त्या परिवाराला न्याय मिळावा यासाठी लढा हा सामान्य लोकांनी आणि देशमुख परिवाराने त्या ठिकाणी केला. आणि हा जो परिणाम आहे, आज जे काही राजीनामा धनंजय मुंडेला द्यावा लागतोय तो त्याचाच परिणाम आहे. पण फक्त हा विषय इथंच थांबतो असं नाही, धनंजय मुंडेंना सुद्धा सह आरोपी केलं पाहिजे. कारण का भाजपच्याच एका आमदारांनी सांगितलं होतं की जे पैसे एक्स्ट्रॉशन एका कंपनीकडनं केलं गेलं आणि हे जी सगळी मुळं तिथूनच सुरुवात होतात, ते एक्स्ट्रॉशन आणि त्या पद्धतीची बैठक कुठं झाली असेल तर धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती. त्यामुळे सुरुवात तिथं झाली असेल तर सह आरोपी हे धनंजय मुंडेला केलंच पाहिजे आणि पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीचा तपास झाला पाहिजे. याच्यामध्ये कोण कोण होतं, सत्तेतले कोण कोण होतं, असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत आहे.
85 दिवस लागले राजीनामा
इस्तीफा दिया है,
हा अहंकार होता. सरकारला असं वाटतं की एवढे जास्त आमदार त्यांचे निवडून आलेले आहेत की लोकांनी विरोध करू, आंदोलन करू, विरोधी पक्षातल्या आमदारांनी विरोध करू नाही तर आंदोलन करू, काही फरक त्यांना पडत नव्हता. पण लोकांकडनं तीव्र निषेध त्या ठिकाणी झाल्यानंतर आणि देशमुख परिवाराने जो लढा लढला त्यामुळेच सरकारला झुकावं लागलं. त्यामुळे सामान्य लोकांची ताकद किती असते आज तिथं आपल्याला बघायला मिळालं. दुर्दैव एवढंच आहे की एखादा व्यक्ती त्यांचा मृत्यू झाल्यानंतर तो व्यक्ती परत येऊ शकत नाही, पण न्याय मिळायला सुरुवात झाली असं आपल्याला कुठेतरी तिथं म्हणावं लागेल. तसंच सूर्यवंशी परिवाराला सुद्धा न्याय आपल्याला येत्या काळामध्ये द्यायचा आहे. पण देशमुख परिवाराची अजून एक मागणी आहे, जी लोकांची मागणी आहे की सह आरोपी धनंजय मुंडेला झालंच पाहिजे, कारण का त्या कंपनीकडनं पैसे मागण्याची बैठक ही धनंजय मुंडेंच्या घरी झाली होती असं भाजपचा आमदार त्या ठिकाणी पुराव्यासकट म्हणत असेल तर मग सह आरोपी करून या सगळ्या विषयामध्ये पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी होणं पण तितकंच महत्त्वाचं आहे.
सर, नैतिकतेच्या आधारावर आम्ही राजीनामा दिला असं ते म्हणतात.
सुरेश धस यांनी दावा केलाय की सातपुडा बंगल्यावरती बैठक झाली आहे आणि खंडणीच्या प्रकरणामध्ये.
नैतिकतेच्या आधारावर आम्ही राजीनामा दिला.
अरे 2.5 महिने काय झोपला होता? नैतिकता काय तुम्हाला दिसली नाही का? हे जे फोटो आणि जी काय चर्चा आहे, जे काय व्हिडिओज आहेत, तुम्ही सत्तेत असल्यानंतर तुम्हाला 1.5 महिन्यापूर्वी ह्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आहेत, तेव्हा तुम्हाला नैतिकता कळली नाही का? आज नैतिकतेचे त्या ठिकाणी पतंग तुम्ही उडवायला लागलेला आहे. आज झोपेतून तुम्ही जागा झाला आहात, लोकांनी तुम्हाला जागा केलेलं आहे, म्हणून आज तुम्ही तिथं राजीनामा देता. याच्या आधी काय तुम्ही पतंग उडवत बसलेला काय टाइमपास करत होता का? त्यामुळे आज नैतिकतेच्या गोष्टी त्यांनी कुठं करू नये. लोकांनी दबाव वाढवला, सामान्य लोकांचा दबाव त्या ठिकाणी असल्यामुळे वातावरण हाताच्या बाहेर गेल्यानंतर जे फोटो काल आले त्यामुळे लोक भावनिक झाली आणि त्यामुळेच त्यांना तिथं झुकावं लागलं, गुडघ्यावर यावं लागलं. आणि फक्त हे कोणामुळे झालं असेल तर सामान्य लोकांना देशमुख परिवाराने जो लढा लढला याचाच परिणाम आज जो राजीनामा घ्यायला लागतो. त्यामुळे सरकारने क्रेडिट त्याचं घेऊ नये आणि धनंजय मुंडे तर मुळीच घेऊ नये क्रेडिट की मी नैतिकता बघून त्या ठिकाणी राजीनामा देतो, कारण 3 महिने तुम्ही फक्त टाइमपास केला, अहंकार दाखवला आणि सामान्य लोकांनी तुमचा अहंकार मोडला, हे मात्र त्या ठिकाणी खरं आहे.
धनंजय मुंडे यांनी ट्विट केलंय, म्हटलंय की वैद्यकीय कारणास्तव मी राजीनामा
वैद्यकीय कारण ते समोर करतात.
हे बघा, आता त्यांनी कुठलेही कारणं दिली तरी लोकांना माहिती आहे की त्यांना राजीनामा का द्यावा लागला.
वैद्यकीय कारण.
लोकांच्या लढ्यासमोर त्यांना तिथं गुडघे टेकावेच लागले. ही सामान्य लोकांची ताकद आहे. हेच आम्ही लोकांना सांगतो की तुमची ताकद फार मोठी आहे आणि हा जो परिणाम आज आहे फक्त सामान्य लोक आणि देशमुख परिवार आहे, तसंच सूर्यवंशी परिवाराला सुद्धा आपला न्याय द्यायचा आहे. आणि महाराष्ट्रातल्या सामान्य लोकांचं जे काही आज अडचणी आहेत, ज्याच्यामध्ये महिलांचे अत्याचार असू नये तर कुठेही लोकांनी विषय हातात घेतल्याशिवाय हे मार्गी लागणार नाही आणि विरोधी पक्षांनी सुद्धा एकत्रित येऊन सामान्य लोकांच्या वतीने लढावं लागेल. पण धनंजय मुंडेंना जर वाटत असेल की राजीनामा दिला विषय संपला, आमचं असं मत आहे की भाजपच्याच काही लोकांनी सांगितलेलं आहे आणि आमचंही मत आहे सगळ्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे सुद्धा तिथं होते, त्यामुळे आता त्यांना सुद्धा सह आरोपी करून पारदर्शक पद्धतीने एन्क्वायरी होण्याची जरूरत आहे.
केजमध्ये त्यांनी म्हटलं होतं की अशा घटना महाराष्ट्रात घडतच असतात.
आता विषय एवढा आहे की त्यांना अहंकार येत आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा घटना घडत असतात. म्हणजे आज सकाळी त्यांची प्रतिक्रिया अशी होती, म्हणजे अहंकार बघा किती, माज किती आहे की सगळ्या जिल्ह्यांमध्ये अशा घटना घडत असतात. अहो, फोटो बघितल्यानंतर लोक अक्षरशः भावनिक झालेले आहेत, त्यामुळे उगाच काहीतरी बोलून लोकांची दिशाभूल करू नये. तो अहंकार आहे त्यांचा आणि तो अहंकार इतका जास्त झाल्यामुळे त्यांचे जे कार्यकर्ते मित्र परिवार आहेत त्यांच्यात राक्षसी प्रवृत्ती आल्यानंतर अशा पद्धतीने मर्डर त्या ठिकाणी झालेला आहे आणि हीच प्रवृत्ती कुठेतरी आपल्याला मोडून काढावी लागेल.
धनंजय मुंडे यांना सह आरोपी करण्याची मागणी रोहित पवार यांनी केलेली आहे. खंडणीची बैठक धनंजय मुंडे यांच्या घरी झालेली आहे. भाजपच्याच आमदारांनी सांगितलं असंही रोहित पवार यांनी म्हटलं. 2.5 महिने सरकार झोपला होता का असाही सवाल सरकारला उपस्थित केलाय. सामान्य लोकांनी हा लढा दिलेला आहे आणि त्यानंतर सामान्य लोकांनी सरकारचा अहंकार तोडलाय असंही रोहित पवार यांनी सरकारवरती टीका केली आहे. राजीनाम्याचं क्रेडिट सरकारनं घेऊ नये असंही रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे. तर धनंजय मुंडेंना सह आरोपी करा अशी मागणी रोहित पवार यांनी केलेली आहे. देशमुख कुटुंबियांचा लढा आणि त्यानंतर सामान्य लोकांच्या न्यायाच्या प्रती जी त्यांनी आंदोलनं केलेली आहेत, मोर्चा केलेला आहे, त्यानंतर सरकारला जाग आलेली आहे. जर हे सगळं घडत असताना जर धनंजय मुंडे यांनी आधीच राजीनामा द्यायला हवा होता, मात्र नैतिकतेच्या ह्या सगळ्या गोष्टी खोट्या आहेत असंही रोहित पवार यांनी म्हटलं. धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिलेला आहे, मात्र पुण्यामध्ये मराठा समाज आक्रमक झालाय. राजीनाम्याला एवढा उशीर का असा सवाल आता सर्वसामान्यांनी उपस्थित केलाय. मराठा समाजानं सवाल उपस्थित केलाय. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर पुण्यामध्ये देखील मराठा समाज आक्रमक झालाय आणि मुंडेंचा राजीनामा तरी देखील पुण्यामध्ये मराठा समाज आंदोलन करणार आहे. राजीनामा एवढा उशिरा का असा सवाल मराठा समाजानं उपस्थित केलाय. आरोपी कृष्णा आंधळेला कधी पकडणार, तो अजूनही फरार आहे. राजीनामा जरी धनंजय मुंडे यांचा घेतला असला तरी एकीकडे सह आरोपी करण्याची मागणी होतीये, तर दुसरीकडे पुण्यामध्ये देखील मराठा समाज आक्रमक झालेला आहे. संभाजीनगर, केज आणि त्यानंतर बीड जिल्ह्यामध्ये देखील मराठा समाज आक्रमक झालेला आहे. विविध ठिकाणी आंदोलनं सुरू आहेत, जाळपोळ देखील करण्यात आलेली आहेत आणि ही थेट दृश्य आपण पुण्यामधली पाहतोय.
धनंजय मुंडेंनी राजीनामा दिलेला आहे, परंतु त्यांना या प्रकरणी सहआरोपी करण्यात यावं का आणि करावं असं वाटत असेल तर का, या सगळ्यामध्ये त्यांचा काय हस्तक्षेप वाटतो?
नाही नाही, आम्ही म्हणण्याने ते सहआरोपी होणार नाहीत. ते त्यांच्या जे काही कार्यकर्तृत्व केलेलं आहे त्यांनी, त्या कार्यकर्तृत्वाचं त्यांना फळ मिळालं पाहिजे. कारण त्यांनी ह्या बीडमध्ये असेल किंवा आजूबाजूचा परिसर असेल, जिथं सरकारी अधिकारी बदल्या मागतात, सरकारी अधिकाऱ्यांची मानसिकता काय आहे, तर यांची सर्व सरकारी अधिकाऱ्यांची देखील नार्को टेस्ट व्हावी. सरकारने कुठल्याही पद्धतीने त्या बीड आणि बीडच्या भोवतीचं जे पूर्ण परिसर आहे तो ज्याला आपण म्हणतो ना अगदी कण न कण शोधला पाहिजे, तसं प्रत्येक खात्यामार्फत त्याच्या चौकशा व्हायला पाहिजेत की काय काय अप्रिय घटना किंवा नियमाच्या बाहेर घटना घडलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या घटनांचं प्रतीक किंवा त्याचं जो काही स्वरूप आहे ते संतोष देशमुखांची हत्या आहे आणि ती एवढी क्रूरता त्यांनी गाठली की आमचं कोणी काही करू शकत नाही. आणि हा जो संदेश त्यांनी दिलेला आहे तो संदेश सरकारला जर मोडीत काढायचा असेल तर सरकारने त्यांचा राजीनामा वैद्यकीय कारणास्तव घेतला. अहो, हे सरकारी प्रोसिजर झाली. सरकारमधल्या एखाद्या कर्मचाऱ्याला जर घरी बसायचं असेल तर तो वैद्यकीय कारण सांगतो, तसला हा प्रकार झालेला आहे. हे आणखीन लोकांच्या तोंडावर म्हणजे काय म्हणतात ना, पाणी फेकल्यासारखा प्रकार आहे. जसं त्या फोटोत पाहिलं आम्ही की तिथं लोक नंतर मुतलेत, तर हे काय प्रकार आहे? हा तसलाच प्रकार आहे. तुम्ही याला म्हणजे मंत्री करायलाच नको होतं पहिली गोष्ट. ते तर तुम्ही लोकांच्या भावनांच्या खेळून त्यांना मंत्री केलं आणि केलं ते केलं, पण हकालपट्टी करायला पाहिजे होती. हकालपट्टी न करता ते स्वेच्छेने राजीनामा देत आहेत आणि परत वैद्यकीय कारण दाखवतात. म्हणजे आम्ही सगळं करून सुरून सुद्धा सगळे शिरजोर आहोत, हा प्रकार सगळा जनतेला दिसलाय. तर त्यामुळं जनता ही स्वतःहून पेटली पाहिजे. जनतेला असं वाटलं पाहिजे की ही मराठा समाजाची नाही, कुठल्या समाजाची नाही, ही मानवतेची हत्या झालेली आहे आणि मानवतेला इथं न्याय मिळत नाही, तर तो न्याय कसा मिळेल हे केंद्राने बघावं आणि केंद्राने हे शासन बरखास्त करावं, राष्ट्रपती राजवट लागावी आणि पूर्णपणे ह्या सगळ्या केसचा छडा लावावा.
पण आता ते त्यांनी जे ट्विट केले त्यामध्ये ते सांगतात की कालचे जे फोटो पाहिले त्याच्यामुळे माझं मन देखील व्यथित आहे, पण माझा राजीनामा जो आहे तो माझ्या प्रकृतीच्या कारणांमुळे आहे.
किती खोटारडा माणूस हा धनंजय मुंडे, लाज वाटली पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही समाजाच्या तोंडावरती हे वाक्य बोलून अक्षरशः शेण फेकता आहात. काय तुम्हाला वाटलं की तुम्ही हे फोटो बघितल्यावर तुम्हाला दुःख झालं? तुम्हाला दुःख झालं असतं तर तुम्ही काल सभागृहात येताना गॉगल लावून हसत हसत आला नसतात आतमध्ये. तुमच्याकडे हे सगळे पुरावे गेले 2 ते 3 महिने आधीपासून तुमच्या हातात होते. तुमचा जो कराड जेलमध्ये जाऊन बसलाय त्याला वाचवण्यासाठी तुम्हाला सत्तेत बसायचं होतं, म्हणून तुम्हाला राजीनामा द्यायचा नव्हता. आणि आता कसल्या प्रकृतीच्या गप्पा मारताय? काय लकवा मारलाय का त्यांना? लकवा मारलाय त्यांना म्हणून त्यांना आता वाटतंय का की आता आपण राजीनामा दिला पाहिजे? बेशर्मांची अवलाद ही सगळी महाराष्ट्रावरती बसलेली, यांना खाली उतरवा.
आमच्या धनंजय देशमुखांचे जे हालहाल करून त्यांना जो मृत्यू दिलेला आहे, संतोष देशमुखांचा जो त्यांनी हालहाल करून मृत्यू आणलेला आहे ना, तसेच हालहाल करून ह्या सगळ्या आरोपींना मारले पाहिजे. जे काय आरोपी आत्ता अटक झालेले आहेत, फक्त त्या अटकेवरती आम्ही समाधानी नाही आहोत, कारण कृष्णा आंधळे सुद्धा अजून फरार आहे, तो सुद्धा अजून गृह खात्याला सापडत नाहीये. मग गृह खात्यावरती असलेले Devendra Fadnavis काय तिथे बसून पत्ते खेळतायत का? उत्तर द्या आम्हाला. तुम्ही सांगताय ना आम्ही चांगल्या पद्धतीने तपास करतोय, तुम्हाला 3 महिने 4 महिने लागतात तपास करायला, आणि हा तपास कधी लागतो मार्गी? जेव्हा संतोष देशमुखांच्या भावाला धनंजय देशमुखांना अन्नत्यागाला बसावं लागतं तेव्हा तुम्ही ॲक्शन घेताय. म्हणजे लाज वाटली पाहिजे हे सगळं करताना आणि करवून घेताना की स्वतःला न्याय मागताना सुद्धा आंदोलन करायला लागतंय, अन्नत्याग करायला बसायला लागतंय. किती शोकांतिका आहे ही महाराष्ट्राची.
तर केवळ राजीनामा घेऊन हा सगळा प्रकार थांबेल असं जे ते वाटत नाही. त्यामुळे आता हे आगामी काळामध्ये हे सगळेजण जे आक्रमक झालेले आहेत आणि ज्या पद्धतीने कालचे फोटोज सोशल मीडियाच्या माध्यमातून राज्यभर गेले आणि त्यानंतर राज्यातील सगळ्याच जनतेचा जो आहे तो टाहो फुटलेला पाहायला मिळतो. त्यामुळे आगामी काळामध्ये नेमकं धनंजय मुंडेंना सह आरोपी या प्रकरणामध्ये केलं जातंय का, की धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला म्हणजे हे प्रकरण हळूहळू जे आहे ते शांत होतं, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरा पर्सन दीप मिश्रासह रोहन कदम, Jai Maharashtra News, पुणे.